जगातलं पहिलं मराठी ओ टी टी प्लॅटफॉर्म मग मराठीचा, मग प्लॅनेट मराठीचा.
शिवसेनेकडनं एकनाथ शिंदेना भेटणं पण बंद झालेलं आहे. तुमच्या पक्षातनं ते बाहेर पडलेच, पण ते मुख्यमंत्री आहेत, कशाहीमुळे झाले असतील. उद्या तुम्ही जर मुख्यमंत्री झालात किंवा तुमच्या पक्षातनं मुख्य
आता मी मागच्या वेळी तर तयार होतो, तुम्हाला सांगितलं होतं ह्याच स्टेजवर बोलवा, ते आले नाहीत, मी काय करू शकतो?
नाही, पण मी ऑफिशियल बिझनेस बद्दल बोलतोय. म्हणजे आमच्याकडे आले तर आम्हाला आनंदच आहे, पण मला माहित
बोलवा परत. बिझनेस आम्ही करतच नाही.
पण पण जसे sharad pawar जातात भेटायला, तुम्ही जाल कुठल्या प्रश्नासाठी भेटायला त्यांना?
आणि आणि बघा काय आहे की बघा एक आहे की जे राज्य लुटायला निघालेले आहेत, जे राज्यातून सगळे उद्योग गुजरातला पळवत आहेत, त्यांच्याकडे काय जाऊन सांगणार तरी काय तुम्ही, काय बोलणार तुम्ही?
पवार
आता जसं मी सांगितलं होतं ना, आपल्याला चर्चा करायची. बघा मी बंद दाराडी चर्चा केली तर लोकांना वाटेल काहीतरी भलतं चाललंय. मी तर सांगतो चला इथे बसवा त्यांना, बोलायला तयार आहे मी. वेदांता फॉक्सकॉन बद्दल बोलूया, सगळ्याबद्दल बोलूया.
पण तुम्ही अनेक गोष्टींवर आरोप केलेले आहेत. आता पवारां म्हणजे तुमच्याकडनं विरोध असताना, मवियाकडनं विरोध असताना सुद्धा पवार मोदींना भेटले. तो कार्यक्रम राजकीय नव्हता, पुरस्काराचा होता, पण पवार मोदींना भेटले. पवार वर्षावर जातात, शिंदेना भेटतात, तसं तुमच्या पक्षाकडनं का नाही होत मग?
बिलकुल नाही होणार, कारण कारण जे महाराष्ट्र लुटायला निघालेले आहेत त्यांच्यावर आम्ही समझोता करू शकत नाही.
कारण तुम्ही अनेक घोटाळ्यांचे आरोप करता त्यांच्यावर.
पवार साहेब एक वरिष्ठ नेते आहेत, ते अनेकदा जाऊन, जेव्हा मी पण पाहिलेलं आहे, माझे वडील मुख्यमंत्री असताना येऊन चर्चा करतात, वेगळ्या वेगळ्या त्यांचे जे एक्सपिरियन्स आहेत ते सत्ताकारणामध्ये कसं होऊ शकतं, राजकारणात कसं होऊ शकतं, सरकार चालवताना त्यांचा एक जो अनुभव आहे तो ते शेअर करतात आणि ती त्यांची सवय नेहमी राहिलेली आहे. तुम्हाला एवढंही सांगतो, आता मी त्यांच्यापेक्षा मला वाटतं वयाने वन थर्ड असेल, पण माझ्याशीही तेवढे ते सिरियसली चर्चा करतात काही विषय असतील तर. आमच्या बीडीडीचा विषय होता, तिथे एका शाळेचा विषय होता, त्यांनी मला बोलून घेतलं होतं, ते त्या शाळेचे अध्यक्ष आहेत. तर हे सगळे जे विषय आहेत ना, मला वाटतं ते महत्वाचे असतात. पण ज्या व्यक्तींनी महाराष्ट्राला लुटायचंच ठरवलेलं आहे त्या व्यक्तींसोबत मी तरी बसू शकत नाही. हा, जर बसायचं असेल तर अशी चर्चा करायला तयार आहे, त्यांना बोलवा, मी चर्चा करायला तयार.
अनिल देशमुखांनी मधल्या काळामध्ये आरोप लावलेला होता आणि त्याच्यामध्ये तुम तुमचं नाव त्याच्यामध्ये, तुम्हाला कधी त्यांनी ही गोष्ट सांगितली होती अनिल देशमुखांनी ज्यावेळेस त्यांना येऊन कोणी भेटलं होतं की त्यावेळेस तर सरकारमध्ये तुमच्या बरोबर होते,
बघा हे सगळं आता जग जाहीर आहे, हे सगळं जग जाहीर आहे. नाही, पण तेव्हापासून आपण पाहिलं असेल त्यांची सुटका मागच्या वर्षी झालेली आहे.
राईट?
sanjay raut साहेबांना पण तसंच. आणि दोघांची बेल ऑर्डर बघा, जेवढ्या कडक शब्दांमध्ये कोर्टाने त्याच्यात दिलेलं आहे, हे तर आहेच. पण हे तर मी बोलतो महाराष्ट्राचे विषय झाले. आता पुढे बघत असताना सेबीबद्दल काय करायचं सांगा. अनिल देशमुखजी आमदार आहेत, विरोधी पक्षात आहेत, त्यांच्यावर आरोप झाले, कोर्टाने ज्यांनी त्यांना अटक केलेली होती त्यांना झाडलं, सोडलं, सगळं झालं. पण सेबीबद्दल काय करायचं सांगा. जेपीसी लागली पाहिजे की नाही लागली पाहिजे? सेबी केवढे गुंतवणूकदार सेबीवर विश्वास ठेवून करत असतात गुंतवणूक.
पण तरी त्या मुद्द्यावरती तुम्ही महा महाविकास आघाडीमध्येच एकत्रित हे दिसत नाही. sharad पवारांनी स्पष्टपणे सांगितलं होतं हिंडनबर्ग रिपोर्टवरती विश्वास ठेवण्याची अजिबातच गरज नाही. तुमची भूमिका वेगळी आहे, काँग्रेसची भूमिका.
पण आता जे रिपोर्ट आलेला आहे सेबीबद्दल, चौकशी तर होऊ द्या, मग विश्वास आम्ही ठेवू की नाही ठेवू हा देशाचा विषय आहे.
ठीक आहे.